फोंडा केटीसी बस स्थानकातील अपसुविधा गोवा केंद्र निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यात सुधारणा करण्यासाठी प्रशासनानं पावले उचलली आहेत या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी आढावा बैठक बोलावण्यात आली होती मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यावेळी गैरहजर राहिलेक्टेड drinking water, toilet facility, uh, entry exit, lighting system, all this was neglected. Now today's meeting we had asked for a joint uh, attendance of all officials. So I was very pleased today that transport department was present there, traffic police was present, uh, civil supplies department was present, fire department was present. The only department which was very important but did not attend was PWD and uh, sir has taken note of this because as you see many of the recommendations whether it is made by fire department ktc transport everything goes to pwd and pwd delays the works anyway so as we had raised the, already when uh, memorandum was submitted kazamba transport corporation became proactive and started doing the work and i am very happy that already last two three days they have been started the work, activated the toilet, brought the signages, put the drinking temporary drinking water facility, uh, uh, put the um, uh, complaint book, and most important today they have uh, announced that they have appointed one P C as in charge for the stand. As you know, um, biggest problem of stand is lack of any authority to be present there. So today they have. Mentioned that they have given authority to one TC who will be overall in charge of this bus stand. Now today we have discussed the major issues that we had first highlighted was about the signages. So there are 14 bus bays. This is very important information today. 14 bus bays means 14 routes are operational to that bus stand. So today we have asked the transport department to take a review of all the routes because having a bus stand and saying there's a route. But bus is not operating, what is the use of that? So we have asked that review of the route should be there and those buses which are not operating, operated, they should be issued notice. If they don't want to operate, that route should be given to someone else. But we don't want a bus stand where people are forced to take scooter and go. टॉयलेट जी मशी हायवे लागून ती कामाला बंद केली ती आम्ही इमिजिएटली स्टार्ट केला आणि आमचा मीन टॉयलेट काम चालू असा एन हजार मे बी ट्वेंटी टू ट्वेंटी फाय डेज ते एशुरन्स मिळाला मला तुझ्या बाबा कडल्यान एट वी बी रेडी सो ती रेडी झाली म्हटल्या बऱ्यातली बरी फेसिलिटी हा फोडच्या लोकांना टॉयलेटीची मेळटली तशीच डेस्टिनेशन बोर्ड आम्ही पोहोचव ते रेडी आता थोडे माते महिनर चेंजीस सांगला ते तो करतलो रेक्टिफाय करून आणि विदिन फोर टू फाय डेसा भितर ते डेस्टिनेशन बोर्ड हा लावून जातले सगळे बाकीचे ड्रिंकिंग टेम्पररी आम्ही ड्रिंकिंग वॉटर फेसिलिटीचे अरेंजमेंट हेसलेली बॉटल्स आणि फिल्टराचं प्रोयोजन टाईम वयता असं आमचं जातो अरेंजमेंट सो so, तेही अरेंजमेंट केला आणि बाकीची जे किंवा पॉईंट्स काढलेले कंप्लेन रजिस्टर स्पेशली कंप्लेंट रजिस्टर असा आमचा आणि तो बोर्ड नसलेले रजिस्टर आसलो पण बोर्ड नसला तो बोडीक आम्ही लावून दौला सो लोकांणा इश्यूज असा स्टँडाचे देखील राईट कंप्लेन कंप्लेंट इन चार्ज असा आमचा टी सी असतोच आणि ते शिवर किती असा झाल्या देखील कॉन्टेक्ट असे किंवा इमिजिएटली हे करता फायर एक्स्ट्रिग्युशरी फायरचे एक्स्ट्रिग्युशर सगळ्या टेम्पररी बसवता आणि नवे फायरे ऑर्डरी प्लेस केला ते आम्ही बसवतले गुड नेम प्लीज अमे गावकर डेजिग्नेशन असिस्टंट इंजिनियर कोली महापसा येथे तोल जाऊन विहिरीत पडलेल्या सत्तर वर्षीय महिलेला अग्निशमन दलाने वाचवले विहिरीत ही महिला कशी पडली याचा तपास पोलीस करत आहे ओ मझे भाव बाहेर असलो त्यांना बायचो जो धस धस झालेला की आवाज येलो म्हणून नका हो धावन धाव सांगले बायण कितेतरी म्हटले आवाज जाता आवाज जाता म्हटुकुर आओ किचन हंसून भात धावन येले आणि पहिले वने घरी असलेने आमच्या वॉटर पंपामध्ये गट धरून असले कसे मग हाय बोबाळ गेलो की तिची फॅमिली असा थंय त्यां उलो घातलो थंयसर उलो आनी आणि ती धांवन सगळीं सगळी मागीर मागीर सगळीं सगळी सगळीं सगळी येईल जायना बरोबर ती एका फाय ब्रिगेडाक फोन सगळें आणि सगळे धावपळ जाली मागीर ती आणि फायदि घेऊन शिडी घालून त्याचे प्रमिला प्रा कशी पडली ते मातशें नॉर्मल कसे चालले okay. मस्से हो ते मस्से वीक चालले तसे तुझे असे सडनली या जाताले मध्ये सडनली कसे आणि आऊ तुका त्यांचे भितले काय सांगके सांगू शकता ना आमकी देखास ते ते आला केन्ना पावले आणि की काय खबर ना ती सांगता जरा फ्रेम बसलेले मस्से मध्ये मध्ये पण ना जाताले ते म्हणजे सुदम होताले म्हणजे स्वतः उडके मारली कोण ना काय कोण ना कोण ना अच्छा मी फायरिंग फायरिंग करले एक्चुअली किती असा की आम्ही आता म्युन्सिपल डिव्हिजन आशिल्ली घरा वताली आमकां आत्ता जस्ट कळ्ळे की सव्वा सुमार हांगासर जी प्रमिला गांवस म्हणून रावता ती हांगा बायन पडली तेमी शेजारी जे हांगासर सगळीं आसा तांच्यांनी फायर ब्रिगेडीक कॉल केल्लेलो आनी ते येवन तांच्यांनी तांकां रेस्क्यू केल्ली आसा आनी आतां सद्या आजिलोवन तांचे ट्रिटमेंटाक तांकां व्हेल्ली आसा सद्या सेफ आसा ती आमकां न्यूज आतां कळिल्ली आसा हांगासर कितें अपडेट की कशे तरेन कितें जाल्लें पडली तेजें कारण कळ्ळें म्हणजे ती आता फक्त आता कळून येला की ते सांगी ती अशी हांगासर आयिल्ली आणि कशी पडला ती सध्या कोणाकूच खबर ना सो जेव्हा आवाज आयलो तेव्हा शेजारीन आणि बाकीच्या कळले आणि इमिजिएटली फायर स्टेशनाक से, कळून रेस्क्यू करून आता कळून आयला की ती सेफ असा आणि फक्त फर्दर त्याचे ट्रीटमेंटा खात त्यांना डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलात मेळले तेका बरे नसले ते खूप नस दिस झाले बरे नसले म्हणजे लूज मोशन जाताले सगळे म्हणजे हे कसे झाले आणि हा सी जे ना सारखे खायनासले मधीच रातचे उठून भायर सरताले म्हणजे ते माझं मेंटली प्रॉब्लम हा नको तिका सो सकाळच्यान ते साडे धांक सुमार भायर सोडून गेल्ले आम्ही ते सगळ्यात सोडून आयली सोडून आयली म्हणून ना मागीर आयोगा थंय ते मडक्या घरात डॉक्टर हेगेच्या थंचून हाडला आणि ते ना म्हणून सांगले चेड्यान तर रट्टी पडा ना ना करून क्लीन करपाक आमचो एसी येणार ते भर येऊन बसले शेजार्याच्या सैनिक हा कपडे धुताले पण त्या उलो घातलो घातलं की ते कोण ओगे ते उडकी घेतल्या कोणी म्हणजे या येऊन पण पायपास घट धरूनशिले मला दिसता ते पडला म्हणून कळना उडकी घेतल्या म्हणून कळना हा बसला ते अशा असे बसला तोल गेला आणि पडला अशा जाऊ शकता की आम्ही ओके किती

आणि हांगा येऊन पळतात की लॅडी भितर बायको धरून हा सो आमचं सुरज शेटगावकर आम्ही लॅटर घातली त्याच्या वेळ देवलो आणि त्याच्या उपरांत तिका रेस्क्यू घेत त्याच्या उपरांत आमच्या सुमो घालून तिका आम्ही इथे मेडिकल ट्रीटमेंटात घालून हॉस्पिटल तिचे नाव जाऊन आता पद्मिला सत्वाळ हेच टस म्हणून कशी म्हणली काही म्हणतात ती म्हटली उदकी मा जम्मात আমাই এগ্জেক্লি খবৰ নহয় তেজে পেল ন